लक्ष्मण हाके की मनोज जरांगे पाटील, ताकद नेमकी कुणाची जास्त आहे, मराठा की ओबीसी? वर्षभर पत्रकारांचे कॅमेरे जिकडे फिरकतही नाही त्या जालन्यातील अंतरवाली सराटी आता राजकारणाचा आणि सामाजिक जाती अस्मितांचा सेंटर पॉइंट ठरलाय. याच ठिकाणी जरांगे पाटलांनी पेटवलेल्या आगीची झळ राजकारण्यांपासून ते सरकारलाही बसली. लोकसभेच्या निवडणुकीतही हाच जरांगे फॅक्टर निर्णायक ठरला. त्यामुळे विधानसभा निवडणुकींच्या आधीच प्रेशर पॉलिटिक्सचा वापर करून सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश लवकरात लवकर लागू करावा यासाठी जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या आमरण उपोषण एका महिन्याच्या अल्टिमेटमवर थांबवण्यात आले. पण दुसरीकडे याच अंतरवाली सराटीच्या वेशीवर लढवय्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी ओबीसींच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही असं सरकारकडून लेखी मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला सुरुवात केली. एवढंच नाही तर त्यांनी जरांगे पाटलांना शिंगावर घेण्याचं काम केलंय. लक्ष्मण हाकेंनी जरांगे पाटलांवर गंभीर आरोप केलेतच, पण त्यासोबतच त्यांच्या संविधानाच्या समजेबद्दलही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अंतरवाली सराटीच्या वेशीवर जरांगे वर्सेस लक्ष्मण हाके यांच्यात वादाची ठिणगी कशी पडले? दोघांनाही सरकारवर प्रेशर आणायला सुरुवात केल्यामुळं सरकार आता नेमकं कुणाचं ऐकणार? जरांगेंच्या प्रयत्नांमुळे मराठ्यांना आरक्षण मिळणार की हाकेंच्या उपोषणामुळे ओबीसी आरक्षण जैसे थे राहणार? तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. हाके की जरांगे पाटील यांच्यापैकी ताकद नेमकी कुणाची जास्त आहे हे बघायचं असेल तर आपल्याला आधी त्यांच्या राजकीय ताकदीचा अंदाज घ्यावा लागतो. येणाऱ्या विधानसभेला आम्ही आव्हान देतो, जो आमच्या ओबीसींच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढेल त्याचे आमदार आम्ही चुन चुन के गिराएंगे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला भेट द्यायला आलेल्या प्रकाश शेडगे यांनी दिलेला हा इशारा. आता शेडगेंनी नेम दुसरीकडे धरला असला तरी त्यांचा निशाणा कुठे होता हे वेगळं सांगायची गरज नाही. लोकसभेला नाव घेतलं नाही पण विधानसभेला आमदारांना नाव घेऊन पाडेन असा इशारा देणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना लक्ष्मण हाके आणि त्यांच्या समर्थकांनी दिलेले हे प्रत्युत्तर. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची कायद्यात रूपांतर करा अशी मागणी मान्य करा आणि तशी अंमलबजावणी करा असा मनोज जरांगे पाटलांची मागणी होती. त्यासाठी त्यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आपण विधानसभेला निवडणुका लढू, आमदारांची नावं घेऊन त्यांना पाडू असा अल्टिमेटम जरांगे पाटलांनी दिला होता. एकट्या मनोज जरांगे फॅक्टरनं लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल महायुतीच्या विरोधात घालवला. त्यामुळं सरकारने जरांगेंना सिरियसली घेत आपलं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीसाठी पाठवलं. राज्याचे उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाई हे स्वतः या शिष्टमंडळात होते. तसेच भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचा देखील या शिष्टमंडळात समावेश होता. थोडक्यात काय, मनोज जरांगेंसाठी हाय प्रोफाईल नेते मंडळींना आता अंतरवाली सराटीत यावं लागलं.
राज्य सरकारला सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी एका महिन्याचा अल्टिमेटम देत मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित केलं आणि ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत गेले. पण हे सगळं होत असताना अंतरवाली सराटीच्या वेशीवरच लक्ष्मण हाके यांनी ओबीसींचा एल्गार करून आमरण उपोषणाचा हत्यार बाहेर काढले. ओबीसी आरक्षणाला सरकार धक्का लावणार नाही असं लेखी जोपर्यंत सरकार देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील अशी कोंडी हाकेंनी सरकारची आणि अप्रत्यक्षपणे मनोज जरांगेंची देखील केली आहे. एवढंच नाही तर हाकेंनी जरांगे पाटलांच्या ताकदीलाही हलक्यात घेतलंय. जरांगे हे स्टंटबाज राजकीय मोटिवेटेड नेते आहेत, ते कुणी सोशल रिफॉर्मर नाहीयेत, त्यांना कायद्याचं शून्य टक्के नॉलेज आहे अशा शब्दात त्यांनी जरांगे पाटलांना शिंगावर घेतलंय. त्यामुळे लोकसभेनंतर महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाच्या आगीचा भडका चांगलाच वाढणार आहे हे स्पष्ट आहे. जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या पहिल्या दिवसापासून लक्ष्मण हाके त्यांना विरोध करू लागलेत. मराठा समाजाच्या भावना तीव्र असतानाही हाके यांनी हा विरोध सुरूच ठेवला होता. आता मात्र आमदारकीच्या तोंडावरच त्यांनी थेट सरकारला अल्टिमेटम दिल्यामुळं मनोज जरांगे विरुद्ध लक्ष्मण हाके एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. पण सरकारने हाकेंच्या ओबीसींच्या उपोषणाकडे फारसं सिरियसली पाहिलेलं नाहीये. मीडियामधूनही हाकेंच्या या उपोषणाला अगदीच कमी फुटेज दिले जात आहे. त्यामुळे आता नेमकं जिंकणार कोण हे ठरवायचे ते सरकारलाच. सगळे सोयऱ्यांबाबत जी अधिसूचना काढली आहे ती सरकारनं मागे घ्यावी आणि कुणबींचे देत असलेले दाखले सरकारने थांबवावे अशी लक्ष्मण हाकेंची मागणी. तर लवकरात लवकर सगळे सोयऱ्यांच्या बाबतचा जी आर लागू करावा ही जरांगे पाटलांची मागणी. त्यामुळे सरकार कुणाच्या मागण्या मान्य करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निर्णयावर सरकार मराठ्यांना की ओबीसींना सिरियसली घेतं याचा जरूर निकालच लागणार आहे. महादेव जानकर यांची रासप आणि शिवसेना अशा पक्षात राजकीय उभारी घेणारे आणि ओबीसींचे नेते समजले जाणारे लक्ष्मण हाके सगळे सोयऱ्यांचा जी आर रद्द करून थांबतात की मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा जरांगे फॅक्टर विधानसभेला महाराष्ट्राला दाखवून देणार हा येणारा काळच सांगेल. बाकी महाराष्ट्राच्या राजकारणात ताकद कुणाची जास्त आहे, मनोज जरांगे पाटील की लक्ष्मण हाके? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.